दुबईहून मुंबईला जोडणारा समुद्राखालील रेल्वे मार्ग प्रकल्प दुबई सरकारच्या विचाराधीन आहे. दुबईच्या फुजैराह ते मुंबईपर्यंत रेल्वे मार्ग उभारण्याचा संयुक्त हा अमिरातचा मानस आहे आणि हा रेल्वे मार्ग झाला तर समुद्राखालील सर्वात लांब म्हणजेच एक हजार आठशे साठ किलोमीटरचा असा हा मार्ग ठरेल. हा प्रकल्प अवघड जरी दिसत असला तरीही रेतीमध्ये बुर्ज खलिफा उभे करणाऱ्या दुबईसाठी अशक्य नसल्याचं तज्ज्ञांचं मत आहे. याच विषयी मर्चंट नेव्ही कॅप्टन सुमुख देसाई यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांनी.
दुबई सरकारच्या माध्यमातून दुबईपासनं मुंबईपर्यंत समुद्राखालून रेल्वे सुरू करण्याचा विचार सुरू आहे आणि त्याबाबतची चाचपणी देखील दुबई सरकार करत आहेत. भारत आणि दुबई यामधल्या दळणवळणाच्या सोयीसुविधा वाढाव्या, यासोबतच वाहतूक व्यवस्थेला गती मिळावी, चालना मिळावी यासाठी दुबई सरकार हा प्रयत्न करते. मात्र जेव्हापासनं अशा पद्धतीचा विचार सुरू झाला तेव्हापासूनच अनेक प्रश्न उपस्थित झाले की मुंबई आणि दुबईपर्यंतचं जवळपास साडे अठराशे किलोमीटरचं अंतर हे समुद्राखालून कापणं शक्य आहे का? आणि ह्याच विषयी अधिक माहिती जाणून घेण्यासोबत आपल्यासोबत तब्बल या समुद्री मार्गांचा बत्तीस वर्षाचा अनुभव असलेले कॅप्टन सुमुख देसाई आहे, त्यांच्याशी आपण बातचीत करतोय. सर, दुबई सरकारकडनं चर्चा सुरू आहे की समुद्राखालनं मुंबईपर्यंत रेल्वे मार्ग काढायचा, एक चॅनल टनेल काढायचा, हे शक्य आहे का?
हे प्रकल्प महत्त्वाकांक्षी आहे आणि ऑन पेपर तर मला वाटते शक्य आहे. का कारण हे काय पहिल्यांदा असं कधी टनल झाले नाही असं नाही आहे. पहिला फ्रॉम एटीन सेंचुरीपासून आपल्याकडे सेंकन टनल आहे, चॅनल आयलँड आहे, जे around fifty to seven sixty मीटर्सची fifty to sixty किलोमीटरची टनल काढलेली आहे. त्याच्यामध्ये रेल आणि रोड सगळं सगळं ट्रान्सपोर्ट शक्य आहे. पण हे ह्या प्रोजेक्टमध्ये मला जे वाटते प्रॉब्लेम की अठराशे साठ किलोमीटरच्या कमीत कमी डिस्टन्स आहे. दुसरा मो इम्पॉर्टंट काय आहे, depth over there is about thirt three thousand kilo meters.
Metre
Three thousand meters म्हणजे ॲटलिस्ट थर्टी टनचं तुमच्या पाण्याच्याच फक्त वजन असणार. त्याच्यानंतर तुम्ही खाली टनल ड्रिल करून पाठवायचं, it's a very big challenge.
challenge
Another thing what is important is contingency. हे लांब distance up till now, like Channel Island is between France and England with about fifty four kilometer of distance. So Eurostar channel.
Eurostar
आता तिथे काय आहे, तुम्ही काही झाला काय काही कंटिन्जन्सी आली, तुम्ही पटकन जाऊ शकता, कारण प फक्त पन्नास किलोमीटर आहे. इथे you have got around fif three thousand kilometers. After thousand kilometer is something gone wrong, how you are going to save the people?
म्हणजे अपघात वगैरे घडला.
आपण काही पण तरी टाईम will tail.
कसं कशा पद्धती तुम्ही म्हणतायत की आधीचे जे टनेल आहे, अनेक चॅनल टनल असतील किंवा समुद्राखाली गेलेले ट्यूब टनल असतील, कशा पद्धतीने हे टनेल तयार करण्यात आले आहेत, त्याबद्दल त्याचं वैशिष्ट्य काय, कसे काय सांगाल?
आता हे काय आहे, आपण आपल्या इथे पण काही नवीन नाही. आता तुम्ही जे आपली एक्वा लाईन आहे मेट्रोची मुंबईमध्ये, त्याच्यामध्ये पण कसं आपण अंडरग्राऊंड डील केलेलं आहे की आपलं कोस्टल रोडची टनल आहे ते गिरगाव चौपाटीच्या आतमधून घेतलेलं. तसंच हिशोब असते की तुम्ही एक एंडहून ड्रिल करतात, मोठं ड्रिलर असते, ते खाली येऊन ड्रिल करत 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 येते सी बेडच्या खाली येऊन आणि ते स्ट्रेट जाते. आता ते शक्य आहे. दुसरा दुसरा कोणीतरी आपण डेप्थ असेल, जे छोटी डेप्थ असेल, जेव्हा चॅनल टनलमध्ये पन्नास मीटरची डेप्थ आहे, शक्य आहे. पण इथे तीन हजार मीटरची डेप्थ आहे, तिथे थोडं
अच्छा, म्हणजे मुंबई ते दुबईपर्यंत डिपेस्ट म्हणजे सगळ्यात जास्त खोली जी आहे ती तीन हजार.
हां डीपेस्ट जा तीन हजार मीटरची आहे. आता तुम्ही मुंबईच्या नजदीक किंवा दुबईच्या नजदीक ठीक आहे, शंभर मीटर, ऐंशी मीटर, मुंबईच्या नजदीक तर फक्त तीस मीटर, वीस मीटर पण आहे. पण जे मध्ये ज्या जे डिस्टन्स आहे ते कसं होणार? कारण त्याच्यामध्ये कितकं प्रेशर होणार चॅनलच्या आणि वॉट पाणीच्या, आणि पाणीच्या प्रेशरनंतर तुमच्या हे मला it has to be very strong to make this tunnel. That is one problem. Second is, as I said, मोठा प्रॉब्लेम आहे, लांब डिस्टन्स आहे, अठराशे साठ किलोमीटर म्हणजे कंटिन्युन्सीमध्ये काय काय नाही.
पण जर दुबईनी, इमिरेट्सनी हे जर मनावर घेतलं तर ते काहीही करू शकतात.
अमिरा अमिराट्सकडे पैसे आहे आणि टेक्नॉलॉजी आहे, ते सगळे मनावर घेतलं तर काही. मी तुम्हाला सांगितलं, जसं बु बुर्ज खलिफा उभं केलं ना त्या लोकांनी, तेव्हा पण लोक म्हणत होते की हे उभं बुर्ज खलिफा होणार काय, शक्य आहे काय? पण केला त्या लोकांनी. कारण तिथे पण ते बुर्ज खलिफाच्या जी जागा आहे ते एकदम तुम्ही एकदम सँडवाली, रेतवाली आहे, तर तिथे इतकं वजन कसं घ्याय घेणार ते पण एक त्या लोकांना एक क्वेश्चन होता, पण गेला घेतला त्या लोकांनी. तो शक्य आहे, पेपरवर शक्य आहे, पण कि किती होणार, कसं होणार ते आता टाईमच आपल्याला सांगेल.
आपण अफोर्डेबल म्हणजे ते लोकांना परवडेल की नाही असं सांगतात. जरी ती केली तरी फक्त ते बुर्ज खलिफा जसं एक एक्सपेन्सिव्ह आश्चर्य, एक महागडं आश्चर्य जगासाठी आहे, तसंच हेही एक फक्त एक्सपेन्सिव्ह वंडर असेल.
मला पण असंच वाटते, कारण आता बुर्ज खलिफा जायला तुम्हाला चांगलीकडून एक्सपेन्सिव्ह तुम्हाला तिकीट घ्यायला हवी. तसंच इथे पण काही हो होणार की तुम्हाला थोडा एक्सपेन्सिव्ह होणार, पण एक अजुबा म्हणून की चला आपण जाऊया, बघूया पाणीच्या खाली टनल. टनलमध्ये काय दिसणार नाही, तुम्ही एक एक ठिकाणून जा, दुसऱ्या ठिकाणून निघणार, फक्त अंधारपाट भेटणार, काही दिसणार नाही, पाणी पण नाही दिसणार. पण ठीक आहे, ते लोकांना असं वाटणार की आपण काही नवीन केलं आणि एक वंडरसारखं एक बोलू शकतो आपण, पण त्याच्याकरिता जास्ती मला काही त्याच्यामध्ये काही एक्साइटमेंट वाटत नाही.
तर आपण बघतोय हा जो प्रकल्प दुबई सरकारकडनं हाती घेण्यात येतोय, हा प्रकल्प एकूणच जर बघितलं तर शक्य आहे, मात्र तो तितकासा त्याचे चॅलेंजेस तेवढे आहे, त्यामध्ये येणारे ऑब्स्टॅकल्स देखील तेवढे आहे असं सांगितलं जाते. त्यामुळं नेमकं हा प्रकल्प कधी सुरू होतो, कशा पद्धतीने करतात आणि कधी नेमकं हे एक आठवं आश्चर्य म्हणता येईल याला आपल्याला, हे जगासमोर येईल, हे बघणे महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन संतोष पालवणकर सह Akshay Kudkelwar, N D T V Marathi, Mumbai.